नमस्कार शेतकरी मित्रांनो शेतकरी मित्रांनो मी अनिल तातोड आणि तुमचं स्वागत करतो आपल्या या शेतकरी मित्र या यूट्यूब चॅनलवर. मित्रांनो, आपल्या सर्व कांदा उत्पादक शेतकऱ्यांना होळीच्या मित्रांनो लाख लाख शुभेच्छा. मित्रांनो, आता होळीमुळे बऱ्याचशा कांदा बाजार समित्या ह्या मित्रांनो बंद आहे, ज्यामध्ये मित्रांनो लासलगाव ही पण एक बाजार समिती आहे. लासलगावला सुमारे मित्रांनो आजपासून ते मित्रांनो सतरा तारखेपर्यंत कांदा बाजार समिती ही बंद राहणार आहे. आता त्यानंतर जेव्हा अठरा तारखेला म्हणजेच सोमवारी बाजार समित्या ह्या खुलतील तेव्हा कांद्याला काय बाजारभाव निघू शकतो. कांदा बाजारभावात अजी मागील दोन ते तीन दिवसापूर्वी जी मित्रांनो कोंडी झाली होती अशीच अशीच कोंडी पुन्हा होणार का, की बाजारभावात सुधारणा ही आपल्याला पाहायला मिळणार, या सर्व गोष्टींवर चर्चा आपण या व्हिडिओमध्ये करणार आहोत. त्यापूर्वी जर तुम्ही आज प्रथमच आपल्या यूट्यूब चॅनलवर आलेले असाल तर आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा आणि शेअर करा. मित्रांनो बघा, या सप्ताहात मित्रांनो जर आपण बघितलं तर मोठ्या प्रमाणात कांदा बाजारभाव पडताना आपल्याला दिसले. मित्रांनो, महाराष्ट्रापेक्षाही दक्षिण भारत असेल, उत्तर भारत भारत असेल, या ठिकाणी मित्रांनो मोठ्या प्रमाणात बाजारभाव पडले आणि याचं एक प्रमुख कारण होतं वाढलेली आवक. मित्रांनो, दक्षिण भारतात जर आपण बघितलं तर महाराष्ट्राचा जो सोलापूर साईड आहे मित्रांनो, बीड साईड, जो मित्रांनो आपला दक्षिण महाराष्ट्राचा बराचसा कांदा हा मित्रांनो दक्षिण भारतात जात होता. त्यासोबतच जो आंध्र प्रदेशचा कर्नूल भागातला पण मोठ्या प्रमाणात कांदा निघायला सुरुवात झाली. आता त्यामुळे महाराष्ट्रातील आणि आंध्र प्रदेशचा कांदा अशा मित्रांनो मोठ्या प्रमाणात कांदा दक्षिण भारतात गेल्याने बेंगलोर बाजार समिती असेल, हैदराबादची बाजार समिती असेल किंवा मित्रांनो चेन्नईची बाजार समिती असेल, या सर्व बाजार समित्यांमध्ये आवकेची मित्रांनो मोठी गर्दी ही झाली. परिणामी मित्रांनो दक्षिण भारतात सुमारे सातशे ते आठशे रुपयांचे कांदा बाजार भावात आपल्याला घट ही मित्रांनो पाहायला मिळेल. असंच काही मित्रांनो आपल्याला उत्तर भारतात पाहायला मिळालं. उत्तर भारतात मित्रांनो जर आपण बघितलं तर दिल्ली आझादपूर मंडी ही मोठी मंडी आहे. इथे मित्रांनो रोज पुणा साईडच्या पन्नास ते पंचावन्न कांदा गाड्या ह्या दाखल होत होत्या. नाशिकच्या पण मित्रांनो बऱ्याचशा कांदा ह्या दाखल होत होत्या या मित्रांनो सप्ताहात. आणि जर मित्रांनो आपण मागील सप्ताहाची जर मित्रांनो आपण गोष्ट केली तर मित्रांनो दिल्ली आझादपूर मंडीमध्ये फक्त सत्तर ते ऐंशी गाड्या दाखल होत होत्या. आणि जर आपण या सप्ताहात पाहिलं तर फक्त मित्रांनो पुणा आणि नाशिकच्याच सत्तर ते ऐंशी गाड्या जात होत्या. आणि त्यासोबतच राजस्थानचा माल असेल, गुजरातचा माल असेल, मध्य प्रदेशचा माल असेल, हाही मित्रांनो मोठ्या प्रमाणात दाखल होत होता. जेथे आवक ही सत्तर ते ऐंशी गाड्यांची होती ती आवक मित्रांनो जवळपास दीडशे ते पावणे दोनशेच्या घरात पोहोचली आणि त्यामुळे कांदा बाजार भावावर याचा नकारात्मक परिणाम घडला आणि कांदा बाजार भाव मित्रांनो दोन ते तीन दिवसामध्ये मोठ्या प्रमाणात पडले.
आणि त्यामुळेच मित्रांनो जो सोलापूर साईडचा कांदा मित्रांनो हैदराबादला जात होता तो कांदा मित्रांनो जाणं थोड्या प्रमाणात बंद झालं. त्या कांद्याची गर्दी मित्रांनो सोलापूर बाजार समितीत वाढली. लासलगाव बाजार समितीतही मित्रांनो जो कांदा दिल्ली आझादपूरला जातो कांदा मित्रांनो तिकडे आवक जास्त झाल्याने मित्रांनो तो तो मित्रांनो लासलगावातच येऊन थांबला. त्यामुळे मित्रांनो महाराष्ट्रात पण मोठ्या प्रमाणात आवक ही वाढायला लागली आणि महाराष्ट्रात पण कांदा बाजार भाव हे मोठ्या प्रमाणात पडले. आता मित्रांनो जो बाजारभाव पडल्यानंतर बऱ्याचशा शेतकऱ्यांनी आपला हात हा मित्रांनो आवरता घेतला आणि आवकेवर आपल्याला मागील दोन ते तीन दिवसात थोडंसं नियंत्रण हे पाहायला मिळालं. आज मित्रांनो आणखीनही मोठ्या प्रमाणात आवक घटली आहे. जिथे मित्रांनो सोलापुरात दोनशे अडीचशे गाड्यांपर्यंत आवक गेली होती, आज सोलापुरात फक्त एकशे पस्तीस कांदा गाड्यांची आवक आहे. मित्रांनो आज होळी असल्या कारणाने बऱ्याचशा शेतकऱ्यांनी कांदा आपला विकायला आणला नाही, हेही त्यातलं मित्रांनो कारण असू शकतं. मात्र जेवढ्या मोठ्या प्रमाणात बाजारभाव पडले त्यामुळे मित्रांनो बऱ्याचशा शेतकऱ्यांना आपला कांदा हा मित्रांनो परवडत नाही. त्यामुळे मित्रांनो बऱ्याच शेतकऱ्यांनी आपला कांदा आता थांबवला आहे. आता प्रश्न असा आहे की जेव्हा सतरा अठरा तारखेनंतर सर्व बाजार समित्या ह्या चालू होतील, सध्याही मित्रांनो बऱ्याचशा कांदा कांदा बाजार समित्या चालू आहेत आणि मित्रांनो बऱ्याचशा कांदा बाजार समित्या ह्या मित्रांनो आता आजपासून बंद आहेत. मात्र जेव्हा सतरा अठरा तारखेपासून मित्रांनो बऱ्याचशा आता पुन्हा बाजार समित्या चालू होतील, तेव्हा पुन्हा जेव्हा मित्रांनो आता हा चार ते पाच दिवसांचा जो आता कांदाचा मित्रांनो आता जो स्टॉक राहणार आहे तो मित्रांनो आता एकदम अठरा तारखेला निघू शकतो का? मित्रांनो बघा, असं जर हा संपूर्ण जर बऱ्याचशा शेतकऱ्यांचा आता चार ते पाच दिवस कांदा हा विक्री मित्रांनो आता बंद राहणार आहे. त्यामुळे जर सर्व शेतकऱ्यांनी एकखट्ट्या जर मित्रांनो अठरा तारखेला जर आपला कांदा काढला बाजार समितीला तर मित्रांनो याचा नक्कीच बाजार समितीवर नकारात्मक परिणाम हा पडणार आहे आणि कांदा बाजार भावात आपल्याला आणखीनही घट ही मित्रांनो पाहायला मिळणार आहे. म्हणून म्हणून मित्रांनो शेतकऱ्यांना ही विनंती आहे की जेव्हा अठरा तारखेला बऱ्याचशा ज्या बंद बाजार समित्या जेव्हा उघडतील तेव्हा आपला कांदा विकायची घाई करू नका. कांद्याची सध्याची मित्रांनो कालही मित्रांनो आवक कमी होती, आजही कमी आहे. अशीच जर आपण अठरा तारखेनंतर जेव्हा बाजार समित्या उघडतील तेव्हा जर मित्रांनो आवक ठेवली तर मित्रांनो बाजारभावात कुठलीही घट होणार नाही, परिणामी बाजारभावात आपल्याला वाढ ही पाहायला मिळू शकते. मित्रांनो या सध्या कांदा बाजारभाव पडत असल्यामुळे जे आपलं राज्य सरकार आहे, राज्य सरकार ही मित्रांनो जे कांदा निर्यात शुल्क आहे हे सरकार कमी कसं करेल याच्या मित्रांनो मागं लागलेली आहे.
केंद्र सरकारने जर मित्रांनो लवकरात लवकर हा निर्णय घेतला तर मित्रांनो आपल्याला नक्कीच कांदा बाजार भावात चांगली मित्रांनो यानंतर तेजी पाहायला मिळू शकते. मात्र हा निर्णय कधीपर्यंत होणार याची सध्या शाश्वती नाही आहे. बरेचसे जे कांदा व्यापारी आहेत, कांदा व्यापाऱ्यांच्या म्हणण्यानुसार सध्या सरकार जे मित्रांनो वीस टक्के निर्यात शुल्क आहे हे हटवण्याचा त्यांचा मित्रांनो मानस आहे आणि हा निर्णय जेवढ्या लवकर घेतला जाईल तेवढं शेतकऱ्यांच्या मित्रांनो जे आहे हे फायद्याचं असणार आहे. आपण मित्रांनो आपला महत्त्वाचा प्रश्न महत्त्वाचा प्रश्न म्हणजे होळीनंतर कांदा बाजार भावात आपल्याला काय बदल हे पाहायला मिळणार, कांदा बाजार भाव वाढतील का? मित्रांनो सध्या व्यापाऱ्यांच्या मते जर आपण पाहिलं तर मध्य प्रदेशचा कांदा हा थोड्या प्रमाणात निघत आहे. सध्या जी मार्केटमध्ये आवक आहे ही मोठ्या प्रमाणात महाराष्ट्राच्या कांद्याची आहे, म्हणून जवळपास मित्रांनो मार्च महिन्यात तरी मध्य प्रदेशचा कांदा हा निघणार नाहीये. महाराष्ट्राच्याच कांद्यावर सर्व मित्रांनो आवकेचं गणित हे मित्रांनो अवलंबून राहणार आहे. एप्रिलमध्ये मध्य प्रदेशचा कांदा निघणार आहे, म्हणून एप्रिलमध्ये थोडीशी आणखीनही बाजारभाव पडण्याची शक्यता आहे. पण जर मित्रांनो होळीनंतर जर महाराष्ट्राच्या शेतकऱ्यांनी आपलं योग्य प्रमाणे कांदा विक्रीचं नियोजन केलं, जशी मित्रांनो या सप्ताहात कांदा विक्रीची कोंडी झाली, ज्याप्रमाणे कांदा उत्पादक शेतकऱ्यांनी मोठ्या प्रमाणात कांदा आवक आणली, असं जर मित्रांनो केलं नाही आणि जर आपली आवक थोड्या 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 प्रमाणात मित्रांनो आणत राहिले, आपला कांदा जर एका झटक्यातच मित्रांनो विक्री न करता थोड्या थोड्या प्रमाणात जर आपल्या कांद्याची विक्री करत राहिले तर मित्रांनो नक्कीच अठरा मार्चपासून आपल्याला कांदा बाजारभावात जी पडझड चालू आहे ही आपल्याला थांबताना दिसेल आणि कांदा बाजारभावात मित्रांनो पुन्हा शंभर दोनशे रुपयांची तेजीची ही मित्रांनो शक्यता ही होऊ शकते. मात्र आपल्या कांद्याच्या विक्रीचं नियोजन केलं तरच, आवक जर मित्रांनो मेंटेन ठेवली तरच, कारण सध्या मित्रांनो मध्य प्रदेशचा मोठ्या प्रमाणात कांदा हा निघत नाही आहे. सध्या आवकेचं गणित हे मोठ्या प्रमाणात महाराष्ट्राच्या कांद्यावर अवलंबून आहे. तर मित्रांनो तुम्हाला कशी वाटली ही माहिती हा आपल्याला कमेंट करून नक्की कळवा. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब नक्की.